नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले pingalesir अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावीचा अर्थशास्त्र या विषयाचा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर आपण अभ्यासणार आहोत. हा क्वेश्चन पेपर अभ्यासल्यानंतर बोर्डामध्ये क्वेश्चन कशा प्रकारे विचारले जातात ते आपल्याला समजणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी अर्थात फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी सुद्धा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत. सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. आवश्यक त्या ठिकाणी कोष्टके आकृत्या काढा. उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात. सर्व मुख्य प्रश्नांची उत्तरे नवीन पानावर लिहावीत. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण बघूया प्रश्न पहिला आहे अ, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, आर्थिक शब्दांचे पाठबळ असलेली इच्छा. तर यासाठी योग्य आर्थिक पारिभाषिक शब्द आहे मागणी. यानंतर दुसरा प्रश्न आहे यामधील मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवी. तर यासाठी आर्थिक पारिभाषिक शब्द आहे मागणी ठेवी. यानंतर आहे उत्पादन प्रक्रियेमध्ये वापरल्या जाणाऱ्या भांडवली वस्तूंची होणारी झीज. तर यासाठी योग्य शब्द आहे घसारा. यानंतर आहे किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणाइतकीच वस्तूच्या मागणीत शेकडा बदल घडविणारी लवचिकता. तर यासाठी योग्य शब्द आहे मागणीची एकक लवचिकता. यानंतर पाचवा प्रश्न आहे यामधील विशिष्ट कालावधीतील देशाच्या आयात व निर्यात मूल्यातील फरक. तर यासाठी योग्य शब्द आहे व्यापार तोल. यानंतर आता पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ब, सहसंबंध पूर्ण करा. हा जो प्रश्न आहे हा एकूण पाच गुणांसाठी परीक्षेमध्ये विचारला जातो. यामध्ये सहसंबंध दिलेले आहेत. पहिला सहसंबंध आहे अंतर्गत व्यापार गृह व्यापार. यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापार, तर यासोबत सहसंबंध पूर्ण करणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर इथे येणार आहे बाह्य व्यापार.
आंतरराष्ट्रीय व्यापार, बाह्य व्यापार. यानंतर आहे दुसरा सहसंबंध भिन्न किंमत, इथं आपल्याला तो शब्द शोधायचा आहे. त्यानंतर पुढे आहे एकच किंमत पूर्ण स्पर्धा. यातील जो संबंध आहे तशाच प्रकारचा संबंध भिन्न किंमत आणि आपल्याला तो शब्द शोधायचा आहे. तर या ठिकाणी येणार आहे मक्तेदारी, भिन्न किंमत मक्तेदारी, एकच किंमत पूर्ण स्पर्धा. यानंतर पुढे आहे तिसरे या ठिकाणी सहसंबंध आहे. तिसरा संबंध सुरुवातीलाच या ठिकाणी रिकामी जागा आहे मध्यवर्ती बँक आणि दुसरा सहसंबंध दिलेला आहे एस बी आय व्यापारी बँक. तर या ठिकाणी येणार आहे भारतीय रिझर्व्ह बँक, ही आहे मध्यवर्ती बँक भारतीय रिझर्व्ह बँक आणि एस बी आय व्यापारी बँक. यानंतर चौथा सहसंबंध आहे उत्पादन पद्धत, रिकामी जागा दिलेली आहे तो आपल्याला शोधायचा आहे. दुसरा सहसंबंध आहे उत्पन्न पद्धत घटक पद्धती, तर या ठिकाणी येणार आहे मालसाठा पद्धत, उत्पादन पद्धत मालसाठा पद्धत. यानंतर आहे पाचवा सहसंबंध आर्थिक तेजीचा कालखंड शिलकेचे अंदाजपत्रक आणि आर्थिक मंदीचा कालखंड, तर इथं येणार आहे तुटीचे अंदाजपत्रक, आर्थिक मंदीचा कालखंड तुटीचे अंदाजपत्रक. यानंतर आता पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला क, हा सुद्धा पाच गुणांसाठी विचारला जातो. यामध्ये विसंगत शब्द ओळखा अशा प्रकारचा हा प्रश्न असतो. प्रश्न पहिला क पाच गुणांसाठी. यामध्ये सुरुवातीला दिलेला आहे टिकाऊ वस्तू आणि यामध्ये काही शब्द आपल्याला दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला विसंगत शब्द ओळखायचा आहे. तर फर्निचर, कपाट, धुलाई यंत्र, मासे, तर या यामध्ये विसंगत शब्द आहे मासे, कारण मासे हे काही टिकाऊ वस्तू या ठिकाणी नाही आहे. फर्निचर, कपाट, धुलाई यंत्र हे टिकाऊ आहेत, म्हणून विसंगत शब्द आहे मासे. यानंतर दुसरा गट दिलेला आहे खर्च संकल्पना, एकूण खर्च, सरासरी खर्च, सीमांत खर्च, विक्री खर्च, तर यामध्ये विसंगत शब्द आहे विक्री खर्च. यानंतर नंबर तीन आहे कायदेशीर मक्तेदारी, पेटंट, ओपेक, स्वामित्व अधिकार, बोधचिन्ह, तर यामध्ये विसंगत शब्द आहे ओपेक. यानंतर आहे आर्थिक कल्याणाचे सिद्धांत, उत्पन्न व रोजगार सिद्धांत, उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, उपभोग क्षेत्रातील कार्यक्षमता, एकूण आर्थिक कार्यक्षमता. तर यामधील विसंगत शब्द आहे उत्पन्न व रोजगार सिद्धांत, उत्पन्न व रोजगार सिद्धांत हा विसंगत शब्द आहे. यानंतर पाचवा गट दिलेला आहे मागणी नियमाचे अपवाद, गिफेनचा विरोधाभास, प्रतिष्ठेच्या वस्तू, किमतीचा आभास, श्रमाचा पुरवठा. तर यामधला विसंगत शब्द जो आहे तो काय असेल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला यानंतर आता आपण पुढील प्रश्न बघूया. प्रश्न पहिला ड आहे, खालील विधाने पूर्ण करा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र व स्थूल अर्थशास्त्र या संज्ञांचा वापर करणारे नॉर्जियन नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ. पर्याय दिलेले आहेत अ ॲडम स्मिथ, ब जे एम केन्स, क जे बी से आणि ड आहे रॅग्नर फ्रिश. अर्थातच याचं योग्य उत्तर जे आहे, योग्य पर्याय आहे ड रॅग्नर फ्रिश. चला यानंतर आता आपण पुढील विधान बघूया. पुढील विधान आहे, जेव्हा पुरवठा वक्र वरच्या दिशेने जातो तेव्हा त्याचा असणारा उतार रिकामी जागा असतो. पर्याय आहेत अ धनात्मक, ब ऋणात्मक, क प्रथम धनात्मक नंतर ऋणात्मक आणि ड शून्य. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे अ धनात्मक. यानंतर तिसरे विधान आहे, किंमत निर्देशांकाचा उपयोग आणि पुढे रिकामी जागा आहे. पर्याय आहेत अ वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलाचे मापन करण्यासाठी, भौगोलिक साधन म्हणून, क हवेच्या दाबाचे मोजमाप करण्यासाठी आणि ड आहे वस्तूंचे मोजमाप करण्यासाठी. तर या पर्यायांमध्ये योग्य पर्याय आहे वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलाचे मापन करण्यासाठी, हा यामधला योग्य पर्याय आहे. चला यानंतर आता आपण पुढील विधान जे आहे ते बघूया. चौथे विधान दिलेले आहे, विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आल्या कारण त्या. पर्याय आहेत अ अल्प मुदतीसाठी निधी उपलब्ध करून देतात, ब उद्योग, कृषी आणि इतर मुख्य क्षेत्रांचा विकास वाढविण्यासाठी मदत करतात, क नाणे बाजाराचे नियमन करतात आणि ड आहे भांडवल बाजाराचे नियमन करतात. तर यामध्ये योग्य पर्याय आहे ब उद्योग, कृषी आणि इतर मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करतात. यानंतर पाचवे विधान आहे, सरकारचे अनिवार्य अथवा सक्तीचे कार्य. पर्याय आहेत अ शिक्षण व आरोग्य सेवांची तरतूद, ब आहे निवृत्ती वेतनाची तरतूद, क आहे अंतर्गत कायदा व सुव्यवस्था राखणे, ड आहे कल्याणकारी योजनांची तरतूद. तर या पर्यायांमध्ये योग्य पर्याय आहे क अंतर्गत कायदा व सुव्यवस्था राखणे. तर बघा अशा प्रकारे पहिला प्रश्न जो आहे जो वीस गुणांसाठी होता तो इथं आपण बघितलेला आहे. मित्रांनो, या आधीच्या परीक्षांचे सुद्धा व्हिडिओज मी या चॅनलवर टाकलेले आहे. मार्च दोन हजार चोवीस असेल, तेवीस, बावीस, एकवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षांचे क्वेश्चन पेपरसुद्धा मी इथं टाकलेले आहे. आपण या व्हिडिओमध्ये फक्त वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरे पाहत आहोत. यानंतर प्रश्न दुसरा आहे, प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही तीन लिहायचे आहेत, सहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये सुरुवातीला पहिले विधान दिलेले आहे, उदाहरण दिलेले आहे. अभिजितला पंधरा खुर्च्या विकल्यानंतर तीन हजार रुपये मिळतात, प्रति खुर्ची त्याला रुपये दोनशेची प्राप्ती होते. तर यामध्ये कुठली संकल्पना आहे? तर बघा, यामध्ये संकल्पना आहे सरासरी प्राप्ती. कोणती संकल्पना आहे? सरासरी प्राप्ती. यानंतर दुसरे उदाहरण आहे, राजारामने पंचवीस क्विंटल गव्हाचे उत्पादन आपल्या शेतीत घेतले, त्यापैकी दोन क्विंटल गहू स्वतःच्या कुटुंबासाठी बाजूला काढला. तर यामध्ये योग्य संकल्पना आहे स्व उपभोगासाठीचे उत्पादन, स्व उपभोगासाठीचे उत्पादन. यानंतर या ठिकाणी तिसरे उदाहरण दिलेले आहे, राणीने भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाची माहिती अभ्यासण्यासाठी संकलित केली. तर यामध्ये योग्य संकल्पना आहे एकूण घटकाचा अभ्यास, एकूण घटकाचा अभ्यास. यानंतर चौथे उदाहरण आहे, अमरने आपली चहाची गरज भागवण्यासाठी दूध, साखर, चहापूड यांची एकत्रितपणे मागणी केली. तर या ठिकाणी संकल्पना आहे पूरक मागणी. यानंतर आहे पाच, सुनीता मॅडमने आपली फळ्यावर लिहिण्याची गरज खडूचा वापर करून पूर्ण केली. तर यामध्ये योग्य संकल्पना आहे उपयोगिता. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला फक्त संकल्पनाच लिहायची नाही तर त्याचे स्पष्टीकरण सुद्धा थोडक्यात लिहायचे आहे. तर बघा, या ठिकाणी आपण वस्तुनिष्ठ प्रकारचे जे प्रश्न आहे त्यांची उत्तरं बघितलेली आहे. यानंतर आता थोडक्यात आपण दीर्घोत्तरी जे प्रश्न आहेत, प्रश्न कुठल्या प्रकारे विचारले होते ते सुद्धा आपण बघूयात. प्रश्न दुसरा ब, फरक स्पष्ट करा अशा प्रकारचा होता. कोणतेही तीन लिहायचे आहे, सहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला फरक स्पष्ट करा आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र, संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अवलवचिक मागणी, संख्यात्मक निर्देशांक आणि मूल्य निर्देशांक, अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज, पुरवठ्याचा विस्तार आणि पुरवठ्यातील वाढ. मित्रांनो, दीर्घोत्तरी प्रश्नांवर आता फरक स्पष्ट करा यावर जर आपल्याला एक सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर आपण मला कमेंट करा, मी त्यावर नक्की एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. चला यानंतर आता पुढील प्रश्न बघूयात.
प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन लिहायचे आहेत, कोणतेही तीन आपल्याला लिहायचे आहेत. बारा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणतेही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. दोन आहे, व्यापारी बँकांचे कार्य स्पष्ट करा. तीन आहे, काळानुसार बाजाराचे प्रकार स्पष्ट करा. आणि चार आहे, खालील आकडेवारीवरून किंमत निर्देशांक काढा. तर मित्रांनो, यावर सुद्धा आपल्याला सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर आपण मला नक्की कमेंट करा. सर्व प्रकारचे जे दीर्घोत्तरी प्रश्न आहेत त्यावर मी सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवेल, परंतु त्यासाठी आपण मला तशा प्रकारे कमेंट करा. चला, यानंतर पुढील प्रश्न कुठला होता तो आपण बघूया. यामधीलच पाचवा एक आहे, खा भारतातील विदेशी व्यापाराची भूमिका कोणत्याही चार मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील विधानाशी आपण सहमत आहात की नाही ते सकारण लिहा. बारा गुणांसाठीचा हा प्रश्न असतो, कोणतेही तीन लिहायचे आहेत, पाच आपल्याला एकंदरीत दिलेले आहेत. यामध्ये पहिला आहे, मागणी वक्र हा डावीकडून उजवीकडे वरून खाली येतो. दोन आहे, निर्देशांकांना कोणतीही मर्यादा नाहीत. तीन आहे, मागणीची लवचिकता अनेक घटकांवर अवलंबून असते. चार, पुरवठा नियमाला काही अपवाद आहेत. आणि पाच आहे, भारतीय अर्थव्यवस्थेत भांडवल बाजार अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो. यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालील तक्ता आकृती उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहे, त्या ठिकाणी उतारा दिलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रकरणावर जे स्वाध्याय आहेत त्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामुळे ते जर आपण बघितलेले नसतील तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता बारावी अर्थशास्त्र अशा प्रकारची प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व हे व्हिडिओ मिळून जातील. यानंतर पुढील प्रश्न आपण अभ्यासूया. प्रश्न सहावा आपल्या प्रश्नपत्रिकेमधील शेवटचा प्रश्न आहे, सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत. सोळा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे आणि आपल्याला तीन दिलेले असतात. यामध्ये पहिला आहे, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत स्पष्ट करून गृहीतके स्पष्ट करा. दोन आहे, राष्ट्रीय उत्पन्नाचा अर्थ सांगून राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. आणि तीन आहे, शासनाच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा अर्थशास्त्र या विषयाचा क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी बघितलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्याला आणखी कुठल्या विषयाच्या क्वेश्चन पेपरवर व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा मला कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.